आता तुम्ही अहिराणी बोलतात, मी नाशिककडे पुण्यामध्ये जर फिरायला गेले आणि एखादा अहिराणी भाषा बोलणारा भेटला की तुम्हाला लगेच तो आपलासा वाटतो की नाही, आपल्याकडनं भाऊ आहे, लगेच सांगणार आपलीकडे आहे, म्हणजे आपला माणूस वाटतो. तसं ही मराठी भाषा जी आहे ही आपली मातृभाषा आहे. याच्यामधून जर शिक्षण दिलं, कारण आईपासून ते शिकलेले असतात, आईपासून शिकलेले असतात, बाईपर्यंत आलेले असतात, मग बाई पण त्या भाषेत शिकवायला सुरुवात करते, तर त्यांना पटकन समजतं आणि आईचं बाईचं नातं जे आहे ते घट्ट होतं. आणि हे सगळं जे काही शिक्षण आहे ते जे मूळ शिक्षण आहे, प्राथमिक शिक्षण आहे, हे मातृभाषेतूनच दिलं गेलं पाहिजे. म्हणजे त्याचा 6 वर्षापर्यंतचा जो मेंदूचा विकास झालेला असतो तो आणखी जलद गतीने होतो, कारण तो आईजवळून 6 वर्षापर्यंत तो शिकत असतो आणि मग पहिलीमध्ये 6 वर्ष पूर्ण झाल्यावरती येतो आणि मग बाई शिकवायला सुरुवात करतात, म्हणजे त्याच्या आईकडून तो भाषा शिकलेला असतो आणि त्याच भाषेमध्ये जर शिक्षण द्यायला सुरुवात केली की त्याला पटकन ते सगळं समजतं. आपण इंग्रजीचा जर पगडा पकडला तर ते काही गोष्टी त्याला समजत नाही, मग तो विद्यार्थी अर्धवट राहतो. आम्ही पण इंग्रजी या ठिकाणी घेत असतो, मुलं तुम्हाला इंग्रजी दाखवणार आहे. हे सगळं चावडी वाचन या ठिकाणी कशासाठी, तर मुलांना प्रेरणा देण्यासाठी आणि तुम्हाला पण कळायला पाहिजे की आपला मुलगा शाळेत जातोय, काय करतोय हे तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे म्हणून. तर इंग्रजी मीडियममध्ये जर मी म्हटलं तर आमचा जो काही मराठी मीडियमचे शिक्षक असतात हे सगळे शिक्षक अतिशय हुशार आणि जास्त मार्क मिळवलेले असतात आणि स्पर्धा परीक्षा पास झालेले असतात, म्हणून त्यांना इथं नोकरी दिलेली असते. आणि ज्या मुलं ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होत नाही त्यांना नोकऱ्या मिळत नाही सरकारी, ते खाजगीमध्ये असतात. खाजगीचे सगळे शिक्षक आहे ना, इंग्रजी मीडियमचे सगळे शिक्षक B.Ed B.Ed असतीलच असं नाही, ते एनी ग्रॅज्युएशन फक्त BA झालेले, BCom झालेले पण लावून घेतात. आणि तुम्हाला घरी त्या मुलाचा सराव घ्यायला अडचण निर्माण होते इंग्रजी असल्यामुळे, तुम्ही घरी त्याला सराव करून घेऊ शकत नाही, म्हणजे तुम्हाला पुन्हा शिकवणीचा खर्च येतो. जोपर्यंत तिसरी चौथीमध्ये मुलं जातात तोपर्यंत आपल्याला छान वाटतो, पण जसा जसा मुलगा वरच्या पातळीवर जातो मग आपल्याला शिकवणीची गरज पडते. त्या शाळेवाल्यांची पण फी वाढत जाते, कारण त्यांना माहिती आहे आता प्राथमिक शिक्षण या पोराचं झालेलं आहे, हे काढून घेऊ शकत नाही, म्हणून प्राथमिक शाळेची फी त्यांची कमी असते, पण माध्यमिक शाळेमध्ये जसे वरचे वरचे वर्ग जातात तशी त्यांची फी वाढत जाते. मग ती आपल्याला परवडणारी नसते, कारण तिकडे शाळेत फी पण भरा आणि परत तिकडे मुलाला ट्युशन पण लावा, डबल खर्च येतो. मग आपण आपल्याच मातृभूमीच्या मातृभाषेतल्या शाळेमध्ये का शिकवायचं नाही, शिकवणीचा खर्च येत नाही.
जास्तीचा वेळ जरी आम्ही त्यांना घ्यायला सांगितला तरी ते जास्तीचा वेळ सुद्धा एक एक तास शाळा सुटल्यानंतर, शाळा भरायच्या अगोदर किंवा मधल्या सुट्टीमध्ये सराव करून घेतात. आता मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा मुलांचा सराव राहायला पाहिजे, त्यांना विसर पडायला नको या सगळ्या गोष्टींचा. म्हणून हे शिक्षक व्हॉट्सॲपद्वारे किंवा तुमच्याकडे अधूनमधून गल्ली शाळा किंवा त्याच्या गल्ली मित्र किंवा माता पालकांच्या गटावरती ते सराव कोणत्या गोष्टीच्या करून घ्यायचं ते टाकणार आणि या मुलांच्या मे महिना सुद्धा संपर्कात राहणार. तुम्ही म्हणणार मी मे महिन्यामध्ये माहेरी जाते, जरा 8-15 दिवस जा, काहीच हरकत नाही, पण मामाचा नंबर द्या मग बाईंना. मामाचा नंबर बाई ऍड करतील व्हॉट्सअप ग्रुपवरती, मामीचा नंबर ऍड करतील बाई व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, पण मुलाच्या शिक्षणामध्ये महिनाभर खंड पडायला नको याचा.
मी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. आज मला काही सांगावं असं वाटत आहे म्हणून मी बोलत आहे. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज येथे पालक माता उपस्थित आहेत आणि विशेष म्हणजे आपण मंदिरात बसलो आहोत, छान प्रसन्न वाटत आहे. आपल्या जीवनात आपल्यासाठी दोन मंदिर महत्वाचे आहेत, एक देवाचे आणि दुसरे ज्ञानाचे. देवाच्या मंदिरात गेल्यावर मन शांत व प्रसन्न होते आणि ज्ञानाच्या मंदिरात गेल्यावर ज्ञानाची व संस्कारांची प्राप्ती होते आणि ज्ञानाची प्राप्ती फक्त आणि फक्त मराठी शाळेतच होते असे मला वाटते. कारण मराठी शाळेत वाचन, लेखन, गणन आणि एवढेच नाही की बौद्धिक, सामाजिक, मानसिक, शारीरिक विकास घडत असतो. आपल्या मनात चांगली मूल्य रुजवली जातात. येथे देखावा नसतो. माझ्या आई वडिलांनी पण मला सुरुवातीला इंग्रजीच्या शाळेत पाठवले, पण तिथे माझे मन रमले नाही, मला चुकल्यासारखे वाटले. पण जेव्हा मी मराठी शाळेत प्रवेश घेतला, शाळेचे आनंदी वातावरण पाहून आणि मला मन लावून शिकवणारे शिक्षक हे पाहून मला असे वाटायचे की शाळेला कधीच सुट्टीच नको असे वाटायला लागले. म्हणून सर्व पालक माता यांना मी विनंती करते की नको धरू इंग्रजी शाळेचा कास, आपली मराठी शाळाच आहे झक्कास. जिल्हा परिषद शाळेत मुले येई, गुणवत्तापूर्ण शिक्षण घेई. ताईबाई अक्का विचार करा पक्का, इंग्रजी शाळेला द्या धक्का, मुलांना मराठी शाळेत शिकवायचा निर्णय घ्या पक्का. धन्यवाद.
नीरा तिच्या घरासमोरील अंगणात होती. अचानक एक चिमणी उडत उडत तेथे आली आणि फुलांच्या झाडावर जाऊन बसली. मीरा धावत फुलांच्या झाडाजवळ गेली आणि तिने त्या चिमणीला पकडल्यामुळे चिमणी ची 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 करून ओरडायला लागली, गोंधळ घालू लागली, आपले पंख जोरजोरात फडफडवू लागली. मीराने तरीही चिमणीला सोडलं नाही. तिच्या छोट्या हाताने चांगलं
तर बागेत चावडीत फुलांचे छान लाल भारला होत.
मस्त, तूच बोल आता.
नाव सांगायचं पहिले. हा, बस बेटा, जयेश, थांब आता त्या भाऊला वाचू दे. वाच पवन, तू वाच.
माझं नाव आहे पवन पवन राजेंद्र पावरा. खेळ कसा सुरू झाला. मीराने पैशाने दिली कोडी दडा सरितावर रोपटे. खेळाचा डाव सुरू झाला. मुले मुली गटागटाने खेळू लागली. पिंकी, मिनल आणि राहुल यांनी एक गट केला होता. पप्पू त्याच्या जवळ येऊन म्हणाला, अरे
दुसरी आणि इयत्ता चौथी. शिवराय अफजल खानाची भेट. अफजल खानाची जटापट महाराज साधं होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना अलगीन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय ठेंगणे होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. याच्याशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांनी मान आपल्या डाव्या बगलेत आणि उजव्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्ट्यावरीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील
कपाट. एकदा दुसरी व माझी गोष्टीचे नाव मूर्ख माकड. एकदा एक सुरतर एका मोठ्या ओंडक्याचे दोन तुकडे करत होता. त्याने सकाळपासून दुपारपर्यंत अर्धा ओंडका कापला होता. त्याला भूक लागली म्हणून त्याने काम थांबवले. कापलेल्या ओंडक्याच्या.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं, कोई आगे चलता है हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है, इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
मस्त, तूच बोल आता.
रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, स्कूल चले हम।
होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. त्याच्याशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांनी मान आपल्या डाव्या कमरेत. राजूच्या हाताने शिवायच्या खुशीत वार केला. शिवायच्या अंगावरील माझ्या गोष्टीचे नाव मूर्ख बापू. एकदा एक होता. मडक्याचे दोन तुकडे करत होता. त्याने सकाळपासून दुपारपर्यंत अर्धा मडका कापला होता. त्याला भूक लागली म्हणून त्याने काम थांबवले.
सवेरे सवेरे
कापलेल्या मडक्याचा.
यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।